हे बघा, रेसल झाली की अशी मापं काढतात ड्रायव्हर लोक. बैल पळू नाही पळू काय पण उद्या लगेच चांदा चौकट्या चालू. हे जर असं झालं आणि हे जर तसं झालं. तिकडे बघा.
लय ह्याच्यात अभ्यास आहे बाबा, स्टडी करायला लागतं आधी.
गुड्याचं खोंड मांडताना कसं मांडतो असं पुस्तक वाचायला लागतं मला.
आहे का नाही रे किरण दादा?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आज आपण फेऱ्याचं नियोजन केलेलं होतं. आज सकाळ सकाळी आपण फेऱ्याला चाललो होतो. संत्याला फोन केला, संत्या गाडी घेऊन आला होता. पहिल्याला पहिला भुंग्याला भरला. भुंग्या काय भुंग्याचं एवढं काय टेन्शन नाही, भुंग्या गाडी चढला लगेच. त्याच्यानंतर ना आपण इकडं बघतोय तर तिकडं सुभानला पप्पांनी सोडला. सुभानला सोडायला लय फिल्डिंग होती. सुभान जायचं म्हटल्यावर एकदम मस्तीखोर चालला, भाई पळत पळतच चालला होता. सगळं चाललं होतं मस्तपैकी. त्यानंतर ना आम्ही निघालो फेऱ्याला. याला चढवायचं बघत होतो तरी हे काही चढायचं नावच घेत नव्हतं. दमलं त्याच्या आत घालून घालून. शेवटी पप्पांनी आतमध्ये कासरा दिला. गुड्डू शेटने लगेच पळत पळत येऊन हाय गुड्डू शेटने मस्तपैकी कासरा ओढला. मग जाऊन कुठं वासरू आत चढलं. तोवर इकडून पप्पू ड्रायव्हर आलाय. वासरा आत चढवलं कसं तरी की झालं फिटिंग बिटिंग सगळं ओके झालं. आता निघालो आपण फेरा. वासरू बांधली, चकडा बांधला. आपण नेहमीप्रमाणे टपावर बसलो होतो. लॉक चालू केला, पण लय थंडी वाजत होती, भीती पण वाटत होती. एक तर ते छोटं हत्ती होतं, त्याच्यामुळं काय सुचत नव्हतं. माझ्यासोबत होतं अभिषेक, गुड्डू शेठ, आपली ही वासरं, त्याच्यामुळं काय एवढं हे नव्हतं. अभिषेकला विचारलं थंडी वाजते का. गुड्डू शेठ होते इकडे, सोनबा साईडला गार लागत होतं. गुड्डू शेठ म्हणतात ओके सगळं, काय विषय नाही. निघालो आपण. रस्त्यात निघताना म्हटलं एक व्हिडिओ घेऊयात परत एकदा मस्तपैकी. म्हटलं चला, सगळ्यांना बोललं लाईक, सगळ्यांनी आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता मस्तपैकी म्हटलं ग्रीनरी घेऊयात. मस्त गार, जिकडं बघावं तिकडं गारठा चालला होता भाई. मस्त मजा येत होती. चाललो होतो आम्ही फेऱ्याला, पण फेऱ्याला जायचं मजाच वेगळी असते. इकडं मस्तपैकी सोनबा शेठ गाराटले होते, त्याच्यामुळे सोनबा शेठला फोकस केला. म्हटलं आता रस्त्याने जाताना इथे एक मस्त गाणं लावूयात, त्यासाठी एक व्हिडिओ केला. तेपर्यंत आम्ही मस्तपैकी फाटीवर पोचलो. फाटीवर पोचल्या पोचल्या ड्रायव्हरला विचारलं कसं काय गाडी कशी आहे. बोलतो भाई बैल एकदम फ्रेश आहेत. त्यानंतर म्हटलं थोडंसं आपण गुड्डू शेठचा इंटरव्ह्यू घेऊयात. गुड्डू शेठचे इन्स्टावरती चांगलेच व्ह्यूज चालू झाले. गुड्डू शेठ एकदम ओके, आपल्या सुट्टी मेकर आहेत गुड्डू शेठ आणि पप्पू ड्रायव्हर आपले ड्रायव्हर आहेत. म्हटलं पुढे या.
तिकडं तिकडं बघतोय तोवर भोंगा डॉन लागला मस्ती करायला. भोंग्या काय थांबायचं नाव घेत नाही. त्याला बघून बारकं पण लागलं नाचायला. चालू झालं तेव्हापर्यंत आमचं सगळं मामाचा बैल याची वाट बघत होतं. इकडं तिकडं होते ना होते तोपर्यंत आपल्याला मस्तपैकी आपले दोस्त भेटले. दोस्ताला काहीतरी बोलते ना बोलते तोपर्यंत मामाचा बैल आलाच. कुठे गेला मामाचा बैल? तोपर्यंत निळ्या आला. निळ्या आला मग काय साहिल शेठ, तन्नू शेठ मस्तपैकी निळ्याला घेऊन आले. निळ्याला पहिला एक राऊंड मारायचं होतं, म्हणजे बैल जरा फ्रेश होईल म्हणून आम्ही फाटीकडे निघालो. पहिल्यांदा वासराला घेतलं. पोरं म्हटली वासरू थांबणार नाही एकटं, म्हणून वासराला घेऊन निघालो. आम्ही वासरू घेऊन फाटीला पोचते ना पोचते तोपर्यंत भाई लोक निळ्याला घेऊन खाली गेले होते. निळ्याचा थोडा वॉर्मअप झाला. निळ्याने आम्हाला बघितलं की निळा लागला डरकायला. बाई काही सुट्टी देत नाही आज. त्याच्यानंतर ना मग मस्तपैकी झोपायची तयारी केली. बैलं झोपली. म्हणलं आता चला जाऊयात खाली. त्याच्यानंतर सोनबा शेटनी बैलं झोपली. पप्पू ड्रायव्हर मस्तपैकी बसले होते. सुट्टी मेकरनी बैल वासरू चांगलं धरलं होतं, लय नाचत होतं, थांबायचं नावच घेत नव्हतं. मग बोललो चला आता निघालो खाली. खाली गेलो, गाड्या सुटल्या. गाडी सुटली तर वासरू मस्त रान धरत होतं. पहिल्यांदा जरा खाली बघूनच पळत होतं, पण नंतर जसं जसं मध्ये लागलं तसं मस्त स्पीड लागलं वासराला. आणि आता नुसतं दांडा टाकूनच पळत होतं. मस्तपैकी गाडी पळाली. त्यानंतर थोडासा रेस्ट झाला आमचा. इकडं तिकडं झालं की तोपर्यंत भोंगाडॉन आणि निळ्याबाईला झोपला. निळाबाई तर फुल फॉर्ममध्ये होता, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि भोंगाला पण बऱ्याच दिवसातनं बाहेर काढला होता, त्याच्यामुळे गाडी चांगली पळेल असं सगळ्यांना वाटत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही मस्तपैकी तयारी झाली आमची. परत नंतर खाली गेलो खाली गेलो परत नंतर गाडी सुटली. गाडी सुटल्याच्या नंतर जे गाडीला स्पीड लागलं एकच नंबर. भोंगाडॉन तर फुल राडा उठवला होता. बऱ्याच दिवसाचा भाई कस काढला त्याने. मस्तपैकी पप्पू ड्रायव्हरला विचारलं, पप्पू ड्रायव्हर गाडी वगैरे कशी पळाली? पप्पू ड्रायव्हर म्हणाला एक नंबर. निघालो मग झालं तोपर्यंत गाडी दोन्ही गाड्या छान प्रकारे पळाल्या, मजा आली. पोरांनी पण पुढं सगळं गाडी वगैरे पकडली. माघारी येऊन बघतोय तोपर्यंत भाई इकडं हा भाई बोलतो अजून एक राऊंड पाहिजे. पोरं.
म्हटली नाही आता बस, एकच राऊंड आजच्यासाठी काफी आहे. मग तोपर्यंत ते झालं की मामा बोलला मी जातो बैल घेऊन, तुम्ही या मागणं. मग आम्ही बसलो. तर नेहमीप्रमाणे आपलं तेच जे होतं, कुणाचा बैल कसा पळाला, काय झालं काय नाही. ड्रायव्हर लोक, सुट्टी मेकर लोकांचं डिस्कशन चाललं होतं की काय झालं, काय करायला पाहिजे होतं, कशाने स्पीड लागेल आणि काय होईल, हे सगळं आपले नियोजन करत होते. तोपर्यंत आपले त्यावर किरण शेठ आले. किरण शेठ आल्याच्या नंतर किरण शेठला म्हटलं या जरा तुम्ही पण पुढं, ड्रायव्हरला जरासा मोलाचं मार्गदर्शन द्या. मग किरण शेठ म्हटलं मग येतोच. किरण शेठला जरा म्हटलं दा, तोपर्यंत पप्पू ड्रायव्हरला मस्तपैकी दोन मोलाचे शब्द दिले किरण ड्रायव्हरने. झालं. त्याच्यानंतर ना एवढं सगळं डिस्कशन झाल्याच्या नंतर ना आमचं फायनल डिस्कशन इकडे संपलं की आता आपण जायचं नाश्त्याला. झालं. मग काय नाश्त्याला निघालो, बैल भरायला घेतली. तोपर्यंत गाडी आली. गाडी आली की आम्ही बैल भरायला घेतली. बैल भरली, मस्तपैकी छकडा चढवला, बैल भरली. नाश्त्याचं नियोजन मिलिंद शेठने लावलं होतं. कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी नाश्ता केला. नाश्ता करून खूप लेट झाला होता, त्याच्यामुळे सगळ्यांना घरी जायची घाई झाली होती. मग मस्तपैकी सगळ्यांनी नाश्ता केला, आम्ही घरी निघालो. बोला घरी जाताना परत एक व्हिडिओ बनवूया जातानाचा. म्हटलं चला.